चुकीच्या नक्षत्राच्या वेळेस झालेला आहे. 5-6 नक्षत्र हे वाईट सांगितलेले आहे. अश्लेषा, मघा, रेवती, अश्विनी, ज्येष्ठा आणि मूल हे 6 नक्षत्र वाईट सांगितलेले आहे. या नक्षत्रावर जर बालकाचा जन्म झाला तर मुलालाही त्रास होतो आणि घरातल्यांनाही त्याचा त्रास होतो. जेव्हा तुमच्या बालकाचा जन्म झाला त्यावेळेस रेवती नक्षत्र होतं. चा चमत्कार कसा आहे हे सांगत असताना त्या ठिकाणी कार्तिकेयांनी पुन्हा महात्म्यामध्ये एक कथा सांगितलेली आहे. म्हणतात की एक ऋत्वाक नावाचे ऋषी होते, अतिशय समाधानी, अतिशय शांत, सदाचारी, भजनानंदी, होम हवन करणारे. पत्नी ही त्यांना अतिशय अनुकूल मिळाली की जी पतीची सेवा करेल, पातिव्रत्याचं पालन करेल, पतीला भजन करायला वेळ देईल, तीही पतीसोबत साधू सेवा, भजन, यज्ञयाग सर्व कार्यांमध्ये मदत करणारी अनुकूल पत्नी. काही दिवसानंतर ऋत्वाक ऋषींना एक पुत्र झाला. त्या पुत्राचा जन्म झाल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये वाईट घटना घडायला लागल्या. त्यांच्या जीवनामध्ये वेगवेगळे संकट यायला लागले. ज्यावेळेस वेगवेगळे संकट यायला लागले, ऋषी विचार करू लागले, मी कुणाचं वाईट केलं नाही, मी कुणाचा अपमान केला नाही, मी कुणाला त्रास दिला नाही, मी कधी अभद्र वर्तन केलं नाही, मुखातून कोणतेही अपशब्द काढले नाही, तरी देखील मला झालेला पुत्र हा वाईट का जन्माला आला? या पुत्रापासून जेव्हापासून तो मुलगा झाला तेव्हापासून घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अडीअडचणी, वेगवेगळ्या प्रकारचे कलह, वेगवेगळ्या प्रकारचा त्रास, लक्ष्मीहीनता, सगळ्यांपासून होणारा त्रास, हा त्रास जेव्हा बघितला ऋत्वाक ऋषी दुःखी झाले. घरामध्ये मुलं जन्माला आले आणि मुलं जन्माला आल्यानंतर ते जर वाईट वर्तन करू लागले तर आई वडिलांना अतिशय वाईट वाटते. मुलगा वाईट वागायला लागला, वाईट बोलायला लागला, वाईट कार्य करायला लागला. एक दिवस एका ऋषीची कन्याच त्याने पळून नेली. हे बघितल्यानंतर ऋत्वाक मुनी विचार करू लागले की मी सगळं काही चांगलं जीवन जगतोय, पण मुलगा का वाईट जन्माला आला, याच्या मागे कारण काय आहे? असा कुपुत्र जन्माला येण्यापेक्षा मला जर पुत्र झाला नसता तर बरं झालं असतं.
त्याच्यामुळे माझं नाव बदनाम होतंय. आई वडील दुःखी झालेले आहेत. ऋत्वाक ऋषी मनोमन विचार करतायत, असा पुत्र माझ्या कुलाला नष्ट करेल. ऋत्वाक मुनी विचार करतायत, कुपुत्रेण कुलं नष्ट कुपुत्रेण हतं यश कुपुत्रेण चामुत्र दुःखम निरययातना. कुपुत्र जर जन्माला आला तर कुल नष्ट होत. कुपुत्रेण हतम यशाः, मनुष्याचं यश समाप्त होत. कुपुत्र जर जन्माला आला तर तो नेहमी दुःख देत असतो. वाईट मुलं जर घरामध्ये बघितले, आई वडील दुःखी होतात. जिवंतपणी त्यांना नरकाच्या यातना प्राप्त होतात, जिवंतपणी त्यांना वनवास प्राप्त होतो. ज्या वेळेस मुलगा किंवा मुलगी घरातली वाईट निघते, घरामध्ये मुलं वाईट जन्माला का येत आहेत त्याच्या मागे अनेक कारणं आहेत. घरामध्ये मुलं वाईट जन्माला येतात त्याचं एक कारण असं आहे, माता पित्यांनी केलेली चूक. आई वडिलांनी जर वाईट वर्तन केलेलं असेल, आई वडील जर कुठे चुकले असतील, ते अधर्म आचरण करत असतील, त्यांनी कुणाला त्रास दिलेला असेल, तर घरामध्ये जन्माला आलेले मुलं अशुद्ध रजाचा परिणाम घरामध्ये जन्माला आलेले मुलं हे कधीही संस्कारी जन्माला येत नाही. दुसरी गोष्ट, मुलं जेव्हा जन्माला येत आहेत वाईट, त्याच्या मागचं कारण पितरांचा त्रास. गर्भवती असेल आणि गर्भवती स्त्री नको ते बोलत असेल, नको ते ऐकत असेल, तर गर्भातलं बालक सगळं काही ऐकत असतो. त्याच्यामुळे कमीत कमी गर्भवती स्त्रीने तरी तेवढ्या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचं कर्म आपल्याकडून चुकीचं होणार नाही हे कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे. याचं वर्णन महाभारतामध्ये आलेलं आहे. सुभद्रा गर्भवती होती, अभिमन्यू पोटामध्ये होते. सुभद्रेने अर्जुनाला विचारलं, नाथ स्वामी, तुम्ही युद्ध करतात ना, त्या युद्धामध्ये युद्ध करत असताना जे तुम्ही गोलाकार क्रीडा करतात, क्रीडांगण आखतात आणि त्याच्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी युद्ध करतात, त्यावेळेस ते युद्ध तुम्ही कसे करतात? काय म्हटलेलं आहे त्याला? चक्रव्यूह. ते चक्रव्यूहाची रचना कशी असते, त्या चक्रव्यूहामध्ये कसे जातात आणि कसे बाहेर येतात. मीही एक क्षत्राणी आहे, आपण क्षत्रिय आहोत, मला सांगता का स्वामी? त्यावेळेस अर्जुन सुभद्रेला सांगायला लागला की चक्रव्यूहाचं भेदन कसं केलं जातं, चक्रव्यूहामध्ये आत प्रवेश कसा केला जातो. सुभद्रा सगळं ऐकत होती, पण जेव्हा चक्रव्यूहाचं भेदन करून आत जाईपर्यंत सुभद्रेने सगळं ऐकलं, पण चक्रव्यूहाचं भेदन करून बाहेर कसं निघायचं हे ज्यावेळेस अर्जुन सांगत होता त्यावेळेस सुभद्रेला झोप आली. पोटातलं बाळ सुद्धा झोपलं. बाहेर कसं यायचं ते ऐकायचं राहून गेलं. अभिमन्यूचा जन्म झाला आणि अभिमन्यू ज्यावेळेस युद्धामध्ये उभा राहिला, चक्रव्यूहाचं भेदन करण्यासाठी आत गेला, चक्रव्यूहाचं भेदन करून मध्ये गेला, पण बाहेर कसं यायचं त्याला माहित नव्हतं. आणि परिणाम काय झाला? दुष्टांच्या हातून त्या ठिकाणी अभिमन्यूला मरण आलेलं आहे. कारण काय आहे? बाहेर कसं यायचं ते ऐकलेलं नव्हतं. मातृगर्भामध्ये ऐकलेलं बाळाच्या लक्षात होत. श्रीमद भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे. म्हणतात की जेव्हा हिरण्यकश्यपू तप करण्यासाठी वनामध्ये गेला, हिरण्यकश्यपू वनात गेल्यानंतर पहिल्या दिवशी तप करायला गेला, ज्या झाडाखाली बसला त्या झाडावर एक पोपट होता आणि तो पोपट त्या ठिकाणी नाव घेत होता, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. आणि हिरण्यकश्यपू म्हणत होता ब्रह्मणे नमः, ब्रह्मणे नमः. पोपटाच्या मुखातून आपल्या वैऱ्याचं नाव ऐकलं आणि राग आला. त्या पोपटाला मारण्याचा प्रयत्न केला, पोपट उडून गेला. राग आला, आज मला तप करायचं नाही, घरी गेला. पत्नी कयाधूने विचारलं, स्वामी तुम्ही हजारो वर्ष तप करण्यासाठी गेलेला होता, लगेच घरी आलात, का आलेला आहात तुम्ही? तुम्हाला तप करायचं नाही का? त्यावेळेस हिरण्यकश्यपूने सांगितलं, देवी मी ज्या ठिकाणी तप करायला गेलो त्या ठिकाणी एक पोपट बसलेला होता आणि त्या पोपटाने माझ्या वैऱ्याचं चिंतन केलं.
शयनगृहामध्ये गेल्यानंतर कयादूला पती हिरण्यकश्यपू सांगायला लागला की तो पोपट म्हणत होता, विष्णवे नमः, विष्णवे नमः. रात्र झाली, विष्णवे नमःचा जप त्याने केला, रतिभोग घडला, गर्भाधारणा झाली आणि विष्णवे नमःचा जप होत असताना येणार बालक हे भगवत भक्त जन्माला आलेला आहे. याच्या मागचं एक कारण, गर्भाधान संस्कार घडले. दुसऱ्या दिवशी पहाटे तप करण्यासाठी हिरण्यकश्यपू निघून गेला. हजारो वर्ष तप करण्यासाठी निघून गेला, पण इंद्राने कयादूला चोरण्याचा प्रयत्न केला, मारण्याचा प्रयत्न केला की हिच्या गर्भालाही नष्ट करेल आणि हिलाही नष्ट करेल. आपल्या शत्रूचं बालक जन्माला यायला नको. इंद्र जेव्हा तिला पळवून घेऊन चालला होता त्यावेळेस नारदजींचं लक्ष गेलं. नारदजींनी कयादूला आपल्या आश्रमामध्ये नेलं आणि स्वतःच्या आश्रमामध्ये नेल्यानंतर इच्छा प्रसूतीचं वरदान दिलं. देवी, तुमची इच्छा जेव्हा होईल तेव्हाच तुम्ही प्रसूत होणार. हजारो वर्ष तिने बालकाला गर्भामध्ये ठेवलं. जोपर्यंत पती येत नाही तेवढे वर्ष तिने बालकाला गर्भात ठेवलं आणि तेवढे वर्ष ती नारदजींच्या आश्रमामध्ये राहिली. नारदजींच्या मुखातला सत्संग तिने श्रवण केला. परिणाम नारदजींचं भजन, नारदजींच्या मुखातला सत्संग गर्भातल्या बाळाने श्रवण केला आणि परिणाम जन्माला आलेलं बालक म्हणजे प्रल्हाद भगवत भक्त जन्माला आलेले आहे. कारण काय आहे? गर्भामध्ये असताना घडलेले केलेले संस्कार. स्त्री गर्भवती असेल आणि आताची स्त्री जर टीव्ही समोर बसून पिक्चर बघत असेल, इकडून तिकडे उड्या मारणारा, इकडून तिकडे फायटिंग करणारा चित्र जर तिने बघितलं तर जन्माला आलेलं बालक कधीही शांत बसणार नाही, फायटिंगच करेल, इकडून तिकडून उड्या मारेल आणि मोठा झाल्यानंतर आईला सांगेल, माँ मैं तेरे लिए बहू लाया हूं. आई म्हणेल का, वा बेटा तूने तो मेरी इच्छा पूरी कर दी, तू मेरे लिए बहू लेके आया. चालेल का? ज्या स्त्रीने पिक्चर बघितला, जसे संस्कार घडवले, बालक तसं जन्माला येत असत. म्हणून घरामध्ये मुलं कसे जन्माला येत आहे याचं हे सुद्धा एक कारण आहे, गर्भावर घडलेले संस्कार.
म्हणून कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे. विचार करतायत ऋत्वाक मुनी, मला वाईट मुलगा का जन्माला आला, तो पाप कर्म का करतोय, मला बिघडलेला मुलगा का झाला. घरामध्ये बिघडलेले मुलं बघितले की माता पिता दुखी होत आहेत. मुलं वाईट मार्गाला लागले, व्यसन करायला लागले, वाईट बोलायला लागले की माता पित्यांना दुःख होते. का झाले असतील असे मुलं? मुलं वाईट जन्माला आले की लोकही नावं ठेवतायत. घरातले मुलं बिघडले की घरातली संपत्ती ही वाम मार्गाने बर्बाद होते. कष्टाने कमवलेली संपत्ती चुकीच्या मार्गाने वापरली जाते. ते मुलं आयुष्यभर बापाने कमवलेली संपत्ती एका वर्षाच्या आत उडवून मोकळे होत आहेत. घरामध्ये वाईट मुलं जर जन्माला आले, व्यसन करायला लागले, आई वडिलांना वाटतं की आपण जीवन संपवलं पाहिजे, आपल्या जीवनाला काहीच अर्थ नाही, असं काय केलं पाहिजे की मुलं सुधारतील. पण मुलं एकदा बिघडले की बिघडले. एक लक्षात ठेवा, जोपर्यंत माती ओली आहे तोपर्यंत मातीला आकार देता येतो. एकदा की माती वाळली आणि तिला आकार दिला गेला की पुन्हा तिचा आकार बदलवता येत नाही. मुलं बिघडण्याचं एक कारण असं आहे की बाल्यावस्थेमध्ये मुलांवर घडलेले संस्कार, त्याच्याही मुळे मुलं बिघडतात. मुलांनी लहानाचे मोठे होत असताना जर घरामध्ये बघितलं असेल की आजोबा आजीच मोबाईलसाठी भांडणं करत असतील, आजोबा आजीच रिमोटसाठी भांडणं करत असतील, तर मुलांवर काय परिणाम होईल? घरामधले लोक लहान मुलांच्या समोर खोटं बोलत असतील, शिवीगाळ करत असतील, तर ते मुलं काय घेतील? खोटं बोलत असतील. आणि आता खोटं बोलायला कुणाला शिकवायची गरज पडत नाही. प्रत्येकाकडे एक यंत्र आहे. कोणतं? इथेच आहे आणि असतात दुसऱ्या गावाला. एकदा एका घरामध्ये एका व्यक्तीने दुसऱ्याचे पैसे घेतलेले होते. 15 दिवसात वापस करेन म्हणून सांगितलं होतं. 2 महिने झाले पैसे काही दिले नाही. ज्याचे पैसे घेतलेले होते त्याचा फोन येत होता आणि त्या व्यक्तीचा नंबर बघितला. त्या व्यक्तीने विचार केला, आता फोन उचलला पाहिजे, नाही तर तो घरी येईन, पैसे तर नाही. घरामध्ये लहान मुलगा होता, त्याच्या हातामध्ये मोबाईल दिला आणि त्याला कानात हळूच सांगितलं, सांग माझे बाबा घरी नाही आहेत. त्या मुलाने मोबाईल घेतला, कानाला लावला आणि त्या मुलाने सांगितलं, हॅलो, माझे बाबा सांगतायत की ते घरी नाहीत.
काय सांगितलं? माझे बाबा सांगतायत की ते घरी. त्याला माहीत नव्हतं की माझे वडील मला खोटं बोलायला लावते. तो खरं बोलला, पण मोठा झाल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की घरातलेच मोठे खोटं बोलतायत. ते वळण मुलांना लागतं. ज्येष्ठाचं आचरण घरातल्याचं चांगलं असलं पाहिजे. घरातले आजोबा पहाटे उठत असतील, देवाऱ्याजवळ बसून पूजा करत असतील, हरिपाठ म्हणत असतील, गंध लावत असतील, माळा जपत असतील, तर नातू सुद्धा आजोबांच्या मांडीवर येऊन बसतो आणि नातू सुद्धा म्हणतो, बाबा मला सुद्धा गंध लावून दे. बोट धरून आजोबा त्या नातवंडाला रोज मंदिरामध्ये नेत असतील दर्शनाला. बालक सुद्धा दर्शनाला मंदिरामध्ये जात, बालक सुद्धा मंदिरामध्ये जात. टाळ घेऊन आजोबा संध्याकाळी हरिपाठ करत असतील तर घरातल्या मुलांवर सुद्धा संस्कार घडतात. म्हणून संस्कार जे आहे ते घरातून घडत आहे, याच्यामुळे पिढी घडते. म्हणून ज्येष्ठाचं आचरण सुद्धा चांगलं असलं पाहिजे. ऋत्वाक मुनी विचार करताय, याच्यापैकी माझ्याकडून काहीच चुकलेलं नाही, मग मुलगा का वाईट निघाला? त्यावेळेस ऋत्वाक ऋषी गर्गाचार्यांच्या जवळ गेले, जे गर्गाचार्य ज्योतिषशास्त्राचे महान आचार्य होते. गर्गाचार्यांना दुःख सांगू लागले, महात्मन, हे गर्गाचार्य, सगळं काही चांगलं आहे. ज्या वेळेस मी गुरु आश्रमामध्ये होतो, गुरुदेवांची सेवा केली, गुरुदेवांनी सांगितलेल्या नियमाचं पालन केलं, मी गायींची सेवा करतो, मी रोज गायीचंच दूध प्राशन करतो, मी साधू संतांची सेवा करतो, योग्य पत्नी मला प्राप्त झालेली आहे जी सदाचारी शीलवान आहे. पण पुत्र आम्हाला वाईट का झाला? जेव्हापासून तो झाला तेव्हापासून घरामध्ये वाईट का होत? त्यावेळेस गर्गाचार्यांनी त्याची जन्मतिथी बघितली मुलाची, आणि जन्मतिथी बघितल्यानंतर गर्गाचार्यांनी सांगितलं की या बालकाचा जन्म चुकीच्या नक्षत्राच्या वेळेस झालेला आहे. 5-6 नक्षत्र हे वाईट सांगितलेले आहे. आश्लेषा, मघा, रेवती, अश्विनी ज्येष्ठा आणि मूल हे 6 नक्षत्र वाईट सांगितलेले आहे. या नक्षत्रावर जर बालकाचा जन्म झाला तर मुलालाही त्रास होतो आणि घरातल्यांनाही त्याचा त्रास होतो. जेव्हा तुमच्या बालकाचा जन्म झाला त्यावेळेस रेवती नक्षत्र होतं. गर्गाचार्यांनी सांगितल्यानंतर त्या ठिकाणी ऋत्वाक ऋषींना अतिशय वाईट वाटलं, क्रोधही निर्माण झाला आणि क्रोधाने त्यांनी आकाशातल्या रेवती नक्षत्राला खाली पाडलेलं आहे. जसं रेवती नक्षत्र खाली पडलं, ते नक्षत्र खाली पडल्याबरोबर त्याची एक छोटी कन्या निर्माण झाली. ती कन्या इकडे तिकडे भटकायला लागली. ऋत्वाक मुनी विचार करतायत की माझ्या जीवनामध्ये जे दुःख या नक्षत्रामुळे झालं ते दुःख कुणाच्याही जीवनामध्ये यायला नको. हे नक्षत्रच मी समाप्त केलं पाहिजे होतं. त्यांनी त्या नक्षत्राला खाली पाडलं. ज्यावेळेस ती कन्या इकडे तिकडे भटकायला लागली त्यावेळेस प्रमुच नावाच्या मुनींना ती छोटीशी कन्या सापडली. त्या प्रमुच ऋषींनी त्या